लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाथरूममध्ये अंघोळ करत असताना अचानकपणे गॅस गिझरचा भडका उडून गंभीररित्या भाजलेल्या इसमाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हिरावाडीतील तांबोळी नगर येथे ही घटना घडलेली आहे. सुरेश बाबूराव दामोदरे असे मृत्युमुखी पडलेल्या इसमाचे नाव आहे. त्यांचे वय 59 वर्ष इतके होते. गेल्या आठवड्यात 19 तारखेला हिरावाडीतील निळकंठ अपार्टमेंट येथे राहणारे दामोदरे हे सकाळी नेहमीप्रमाणे 6 वाजच्या सुमारास राहत्या घरातील बाथरूममध्ये अंघोळ करण्यासाठी गेलेले होते. यावेळी त्यांनी गरम पाण्यासाठी गिझर सुरू केले आणि अचानकपणे या गिझरचा भडका झाला. त्यात ते गंभीररित्या भाजले गेले. ही बाब कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी त्वरित त्यांना उपचारासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवले. त्यांच्या चेहऱ्याला आणि हातापायांना गंभीर दुखापत झालेली होती. उपचार सुरू असताना दामोदरे यांना वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.